नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, S R D Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
टिटवाळ्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा एकत्रित साजरा झाला वाढदिवस. टिटवाळ्यातील जिव्हाळा ज्येष्ठ नागरिक कट्टा हे नेहमी ज्येष्ठ नागरिकांच्या सुखदुःखामध्ये सामील होत असतात. नुकताच जिव्हाळा ज्येष्ठ नागरिक कट्ट्याच्या वतीनं दोन मे रोजी मांडा टिटवाळा ज्येष्ठ नागरिक मांडा टिटवाळा पूर्ण पश्चिम विभागाचे ज्येष्ठ नागरिक गणपत पवार यांनी एकाहत्तर वर्षामध्ये पदार्पण केलं. तसेच सुरेश जाधव यांनी सहासष्ट वर्षामध्ये पदार्पण केलं आणि बाळू दगडूजी गांगुर्डे यांना एकसष्ट वर्ष पूर्ण झाले. त्यांचा ज्येष्ठ नागरिक कट्ट्याच्या वतीनं केक कापून शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मंडळाचे सर्व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्यानं B S Jadhav, K L Ughade Guruji, Babanrao Sonawale, D Kamble, Gangadhar Jadhav, Sakharam Sakpal आणि इतरांनी शुभेच्छा दिल्या.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.